नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सतीश साखळकर यांनी सातत्याने रेल्वे विभागाकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे मिरज ते बंगळुरू दरम्यान धावणारी राणी चन्नम्मा एक्सप्रेस 13 मार्च 2024 पासून सांगली स्थानकापासून रेल्वे प्रवाशांच्या सेवेत रुजू झाली आहे. आज सांगली रेल्वे स्थानकावर खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून राणी चन्नम्मा एक्सप्रेस सांगलीहून बंगळुरूकडे रवाना झाली. सांगली जिल्ह्यातील अनेक इंजिनियर नोकरीनिमित्त बंगळुरू येथे स्थायिक झाले आहेत. त्यांच्याकडून राणी चन्नम्मा एक्सप्रेसची सेवा सांगली स्थानकातून सुरू करण्यात यावी अशी मागणी नागरिक जागृती मंचच्या वतीने वारंवार करण्यात आली होती. या पाठपुराव्यास आज यश येऊन या मागणीनुसार केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय श्री अश्विन वैष्णवजी सोबत doctor Dilip Patwardhan, chamber of कॉमर्सचे शरद शहा, अरविंद भाऊ तांबेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य वाळवेकर, रेल्वेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.